तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जवळपास दोन कोटी पन्नास लाख महिलांचे जे आहे ते अर्ज मंजूर करण्यात आलेले होते आणि त्या सर्व अर्जांना जे आहे ते डिस्ट्रिक्ट लेवल अप्रुव्हल असं सर्व महिलांना त्या ठिकाणी मेसेज येत होता. ज्या ज्या महिलांचे अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून भरले किंवा पोर्टलवरून भरले त्या सर्व महिलांचे अर्ज जे आहे ते अप्रूव्ह करण्यात आले. त्यापैकी काही महिलांच्या अर्जामध्ये त्रुटी असल्यामुळे त्या महिलांचे अर्ज रिजेक्ट करण्यात आले, पण भरपूर महिलांचे अर्ज या ठिकाणी अप्रूव्ह करण्यात आलेले होते आणि त्या ठिकाणी असा रिमार्कमध्ये येत होतं की डिस्ट्रिक्ट लेवल अप्रूव्ड, पण त्याखाली बघा एक आणखी ऑप्शन येत होतं वार्ड लेवल पेंडिंग किंवा विलेज लेवल पेंडिंग, असे दोन ऑप्शन महिलांच्या अर्जावर येत होते. काही महिलांच्या अर्जावर वार्ड लेवल पेंडिंग तर काही महिलांच्या अर्जावर विलेज लेवल पेंडिंग असं सुद्धा ऑप्शन येत होतं आणि आता सुद्धा ते ऑप्शन त्या ठिकाणी अडीच कोटी महिलांच्या अर्जावर दिसत आहे. डिस्ट्रिक्ट लेवल अप्रूव्ह आणि ward level village level pending असं ऑप्शन अजूनही त्या महिलांच्या अर्जावर आहे, जसं तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता. तर बघा, जेव्हा एकही महिलेला त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे आले नव्हते तेव्हा सर्वच महिलांना प्रश्न पडला होता की आपला अर्ज जो आहे ते वार्ड लेवल किंवा विलेज लेवल पेंडिंग आहे आणि डिस्ट्रिक्ट लेवल अप्रूव्ह आहे, तर आपले पैसे येणार नाही का, आपला अर्ज अप्रूव्ह झाला नाही का? पण तसं काहीच झालं नाही. सरसकट सर्व महिलांचे अर्ज जे आहे ते व्हेरिफिकेशन करून डॉक्युमेंट चेक करून अप्रूव्ह करण्यात आले आणि ward level village level pending असं ऑप्शन त्या ठिकाणी दाखवण्यात आलं, पण डिस्ट्रिक्ट लेवल पेंडिंग झालं आणि भरपूर महिलांच्या खात्यामध्ये डी बी टीद्वारे जे पैसे आहे ते टाकण्यात आलेले आहे. तर बघा, आता ज्या महिलांचे अर्ज अप्रूव्ह झाले, पैसे आले, सर्व काही ओके आहे. ज्यांना पैसे आले नाही त्यांचा अर्जसुद्धा अप्रूव्ह झालेला आहे. D B T Aadhaar seeding activate नसल्यामुळे त्या महिलांना पैसे आले नाही तर पैसे येणार. पण बघा, आता सर्वात वाईट बातमी या ठिकाणी महिलांसाठी आहे, अडीच कोटी महिलांसाठी वाईट बातमी आहे आणि वार्ड लेवल पेंडिंग आणि विलेज लेवल पेंडिंगवरच आता या ठिकाणी महिलांच्या अर्जावर काम होणार आहे. आणि हे सर्व काय प्रकार आहे, तुमचे पैसे सुरू राहणार, बंद राहणार आणि वार्ड लेवल विलेज लेवल पेंडिंगचा काय विषय आहे हे सर्व मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर बघा, अजूनही भरपूर महिलांच्या अर्जावर डिस्ट्रिक्ट लेवल अप्रूव्ह आणि ward level village level pending असं दाखवत आहे, पण सरसकट सर्व महिलांचे अर्ज अप्रूव्ह करण्यात आले आणि सर्वच महिलांच्या खात्यामध्ये पैसे टाकण्यात आले. ज्या महिलांचं D B T Aadhaar seeding active होतं त्यांच्या खात्यामध्ये सात हजार पाचशे रुपये जमा झाले. ज्यांचं ॲक्टिव्ह नव्हतं त्यांना अजूनपर्यंत पैसे मिळालेले नाही, पण त्यांना पैसे येईल. तर बघा, अडीच कोटी महिलांनी भरलेले जे काही अर्ज आहे ते त्यांच्याच तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी आस्थापना विभागामध्ये तहसील कार्यालयामध्ये त्यांचे अर्ज चेक केले गेले आणि त्या महिलांचे अर्जसुद्धा अप्रूव्ह झाले. जे डिस्ट्रिक्ट लेवलवर तुमचा अर्ज चेक झाला आणि अप्रूव्ह झाला, सर्वांना पैसेसुद्धा आले. बघा, सर्वांना पैसे आले, कोणाला पैसे आले नाही. आता इलेक्शन संपल्यानंतर लगेचच दुसरा टप्पा महिलांच्या खात्यामध्ये टाकला जाणार आहे, पण तो टप्पा टाकण्याआधी पूर्ण अडीच कोटी महिलांच्या अर्जाचं या ठिकाणी व्हेरिफिकेशन होणार आहे आणि भरपूर महिलांचे अर्ज या ठिकाणी रद्द केले जाणार आहे. कारण अर्ज भरताना सांगितलं होतं, शासनाने सांगितलं होतं अर्ज भरताना की ज्या महिलांच्या कुटुंबातील उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे फक्त त्याच महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहे. ज्या महिलांच्या घरी कार, उत्पन्न जास्त आहे किंवा व्यवसाय आहे किंवा आणखी कोणते उद्योगधंदे आहे ज्यामधून ते अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न त्यांच्या कुटुंबामध्ये एकत्रित तयार होते, अशा महिला या योजनेसाठी पात्र नाही असं शासनाने सांगितलं होतं. असं असूनसुद्धा महाराष्ट्रातील भरपूर महिलांनी त्या ठिकाणी अर्ज केला, पात्र नसूनसुद्धा अर्ज केला आणि योजनेचा लाभ घेतला. त्यामध्ये सरकारने क्रॉस व्हेरिफिकेशनसुद्धा केलं नाही, सरसकट सर्व महिलांचे अर्ज अप्रूव्ह केले आणि सर्वच महिलांच्या खात्यामध्ये पैसे टाकले. पण आता बघा, इलेक्शन संपलेलं आहे आणि इलेक्शन संपल्यानंतर आता अर्जाची छाननी होणे सुरू झालेलं आहे. जरी तुमचा अर्ज आता डिस्ट्रिक्ट लेवल अप्रूव्ह दाखवत असेल, पण आता त्या ठिकाणी वार्ड लेवल पेंडिंग आणि विलेज लेवल पेंडिंगवर काम केले जाणार आहे. याचाच अर्थ काय, तर आता तुम्ही खरंच पात्र आहे का, तुम्ही खरंच या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहे का, खरंच तुमच्या कुटुंबातील एकत्रित उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे का, या पूर्ण गोष्टींचं आता व्हेरिफिकेशन होणार आहे. आणि हे व्हेरिफिकेशन करणार आहे तुमच्याच एरियातील अंगणवाडी सेविका, आशा सेविका, जे काही योजनादूत नेमण्यात आलेले आहे, हे या गोष्टीचं व्हेरिफिकेशन करणार आणि पूर्ण तुमच्या अर्जाची पडताळणी होणार आहे की तुम्ही जर लाभ घेतला असेल आणि तुम्ही अर्ज भरला असेल, अप्रूव्ह झाला असेल तुमचा अर्ज, पण तुमचं उत्पन्न खरंच कमी आहे का, तुम्ही पात्र आहात का, आता हे चेक केलं जाणार आहे. आणि ही सर्व जी चेकिंग आहे हे विलेज लेवल आणि वार्ड लेवलवर होणार आहे, त्यामुळे त्या ठिकाणी ते ऑप्शन देण्यात आलेले होते आणि आता ते ऑप्शन सर्व महिलांचे अपडेट होणार आहे. ज्या महिलांचं वार्ड लेवल आणि विलेज लेवलमध्ये अर्ज अप्रूव्ह केले जाईल त्याच महिलांना यापुढे पैसे मिळणार. ज्या महिलांचे वार्ड लेवल किंवा विलेज लेवलवर जर अर्ज डिसअप्रूव्ह झाले, नामंजूर झाले, त्यांना पात्र ठरवण्यात आलं नाही, डिस्ट्रिक्ट लेवलवरून सुद्धा त्यांचा अर्ज डिसअप्रूव्ह करण्यात येणार आहे, नामंजूर करण्यात येणार आहे आणि त्यांना आता यापुढे पैसे मिळणार नाही, असा मोठा निर्णय शासनाने आता घेतलेला आहे. कारण भरपूर महिलांनी पात्र नसून सुद्धा अर्ज भरले आणि या योजनेचा लाभ घेतला. कारण बघा, तुमच्या वार्डात, तुमच्या एरियामध्ये नेमलेल्या जे अंगणवाडी सेविका, आशा सेविका आहे, त्यांना पूर्णच त्यांच्या एरियातील कुटुंबांची माहिती असते की खेड्यातील, गावातील, वार्डातील असे कोणते कुटुंब आहे जे आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहे, जे गरीब आहे, ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे आणि कोण या ठिकाणी या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही, आणि असे कोणते कुटुंब आहे की त्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे, त्या महिलांच्या घरी मोठे मोठे उद्योगधंदे आहे, त्या महिलांच्या कुटुंबातील पुरुष सरकारी नोकरीवर आहे किंवा कोणत्या प्रायव्हेट संस्थांमध्ये असूनसुद्धा अडीच लाखापेक्षा त्यांचं जास्त उत्पन्न आहे. ह्या सर्व गोष्टी फक्त अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका यांनाच माहीत असतात आणि म्हणूनच आता पूर्ण महिलांचे अर्ज चेक केले जाणार आहे आणि वार्ड लेवलवर आणि विलेज लेवलवर हे सर्व छाननी होणार आहे आणि त्यानंतर ज्या महिलांचे अर्ज अप्रूव्ह राहतील वार्ड लेवल, विलेज लेवलवर, त्याच महिलांना यापुढे पैसे मिळणार आहे आणि तुमच्या अर्जामध्ये ते ऑप्शन येईल. आता सध्या त्या ठिकाणी कोणत्याच प्रकारचं रिमार्क आपल्याला पाहायला मिळत नाही, फक्त डिस्ट्रिक्ट लेवलवर अप्रूव्ह असं दाखवण्यात येते. पण आता वार्ड लेवल आणि विलेज लेवलवर जर तुमचा अर्ज अप्रूव्ह झाला तरच तुम्हाला समोर पैसे सुरू राहणार आहे आणि त्या ठिकाणी जर तुमचा अर्ज डिस डिसअप्रूव्ह करण्यात आला तर तुमचे पूर्णपणे पैसे बंद होणार आहे. तर बघा, सरकारच्या या निर्णयामुळे आता सर्वीकडे चर्चा सुरू आहे की सरकारने जर ही योजना काढली आणि त्याच वेळेस हे सर्व व्हेरिफिकेशन केले असते आणि पात्र महिलांनाच त्यासाठी योजनेचा लाभ दिला असता तर वार्ड लेवल पेंडिंग आणि विलेज लेवल पेंडिंग हे ऑप्शन देण्याची गरज पडली नसती. तर बघा, आता भरपूर चर्चा सुरू आहे की सरकारने महायुतीची सरकार निवडून देण्यासाठी ही योजना काढली का? योजनेच्या मार्फत जर महिलांना पैसे दिले आणि महिलांनी आपल्याला भरभरून मतं दिली तर आपली महायुती सरकार जे आहे ते मोठ्या मताने निवडून येईल आणि तसंच झालेलं आहे. त्यामुळे विरोधी पक्षनेते असे सांगत आहे की या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळेच ही सरकार निवडून आली आणि आता ही सरकार जे आहे आधी महिलांना पैसे दिले कारण ते सर्व वोट त्यांना मिळायला पाहिजे होते, त्यामुळे त्यांचे अर्ज सरसकट अप्रूव्ह केले, कोणतीच पडताळणी केली नाही. मग आधीच सरकारने व्हेरिफिकेशन करायला पाहिजे होतं. अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात चर्चा महिला आणि नागरिकांमध्ये सुरू आहे. आता वार्ड लेवलवर आणि विलेज लेवलवर जर आपला अर्ज अप्रूव्ह झाला नाही तर सरसकट आपला अर्ज रद्द होणार आणि आपल्या कुटुंबामध्ये महिलांचे येणारे पैसे आता बंद होणार. त्याप्रमाणे सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्जसुद्धा अपडेट केलेले आहे. त्या ठिकाणी ऑप्शन दिलेला आहे संजय गांधी संजय गांधी निराधार योजनेचा जर लाभ घेत असाल आणि तुम्हाला जर यस बटन आले असेल त्या महिलांचं सुद्धा या ठिकाणी पैसे बंद होणार आहे. त्या महिलांना यानंतर पैसे मिळणार नाही. नो बटन आले असेल तर त्यांना पैसे नेहमीसाठी सुरू राहणार. तर बघा, अशा प्रकारे सरकार आता मोठ्या प्रमाणामध्ये महिलांची छाटणी करणार आहे. या महिलांना आता या योजनेसाठी अपात्र करण्यात येणार आहे आणि त्यांचे पैसे या योजनेमधून बंद करण्यात येणार आहे. तर तुम्हाला या योजनेबद्दल काय वाटते आणि सरकारने जो काही हा निर्णय घेतला त्याबद्दल कमेंटमध्ये नक्की लिहा. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.